कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आहे. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. लोटे MIDCमध्ये प्रदूषणाचा प्रकोप, रासायनिक पाईपलाईन फुटली, खाडी प्रदूषित, मच्छीमार भोई समाज आक्रमक, MIDC अभियंत्यांकडून दुरुस्तीचं काम सुरू. महाडच्या शिरगावमध्ये भीषण पाणी टंचाई, कोट्यावधी खर्चूनही पाणी समस्या कायम, दिवाळीत आदिवासी बांधवांना टँकरची प्रतीक्षा. सिंधुदुर्गातील नेरूरमध्ये पारंपरिक बैल सजावट स्पर्धा, शेतकरी संस्कृतीचा अनोखा आविष्कार. आणि कोकणात सर्वत्र दिवाळी सणाची धामधूम, भाऊबीजेनिमित्त उत्साहाचं वातावरण. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून एक गंभीर पर्यावरण प्रदूषणाची बातमी समोर येते आहे. खेड तालुक्यातील लोटे MIDCमध्ये रासायनिक सांडपाण्याच्या पाईपलाईनमधून मोठ्या प्रमाणात गळती होऊन वाशिष्ठी खाडीचे पाणी दूषित झाले आहे. कोतवली गावानजीक रासायनिक सांडपाणी वाहून नेणारी ही पाईपलाईन फुटल्यानं विषारी पाणी थेट खाडीत मिसळलं आणि त्यामुळे मोठे जलप्रदूषण झाले आहे. या गंभीर प्रदूषणामुळे वाशिष्ठी खाडीतील हजारो मासे मृत्युमुखी पडले आहेत. खाडीतील पाणी पूर्णपणे रासायनिक द्रव्यांनी दूषित झाल्यानं त्यावर अवलंबून असलेल्या स्थानिक मच्छीमार भोई समाजाचा उदरनिर्वाह धोक्यात आलाय. मासेमारी हाच त्यांच्या उत्पन्नाचा प्रमुख स्रोत असल्यानं मृत माशांमुळे त्यांचे व्यवसाय पूर्णपणे ठप्प झाले आहेत. यामुळे संतप्त झालेल्या भोई समाज चांगलाच आक्रमक झाला असून त्यांनी प्रशासनाकडे तातडीनं यावर उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. या घटनेची माहिती मिळताच MIDCचे अभियंते तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. फुटलेली पाईपलाईन दुरुस्त करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आलं आहे. मात्र या रासायनिक गळतीमुळे झालेल्या दीर्घकालीन नुकसानाची भरपाई कशी होणार हा प्रश्न अजूनही कायम आहे. प्रशासनानं भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे. चिपळूण आणि खेड परिसरातून एक धक्कादायक बातमी समोर येते. अचानक आलेल्या पावसाचा फायदा घेत लोटे MIDCमधील काही कारखान्यांनी जगबुडी नदीत प्रदूषित पाणी सोडलंय. या दूषित पाण्याची तीव्रता इतकी जास्त होती की नदीचं पाणी अक्षरशः काळ्या रंगाचं झालं होतं. रात्रभर हा दूषित पाण्याचा विसर्ग सुरू होता. यामुळे नदीतील मोठ्या प्रमाणात मासळी मृत झाली असून मासेमारीवर अवलंबून असलेल्या नदीकाठच्या नागरिकांवर उपासमारीची वेळ आली आहे. CETPने हे पाणी त्यांच्या प्रोसेसिंगमधून आले नसल्याचं स्पष्ट केलं आहे. त्यामुळे नेमका कोणत्या कारखान्यामधून हे दूषित पाणी आलंय याचा शोध सध्या सुरू आहे. अखिल दाभोळखाडी भोई समाजाचे अध्यक्ष संजय जुवळे यांनी या प्रकरणी दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. तर अखिल दाभोळखाडी संघर्ष समितीने या दूषित पाण्यावर तोडगा न निघाल्यास महामार्ग रोखून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे.
नमस्कार, मी संजय जुळे, अखिल दाभोलकाडी भोई समाज परिसर संघर्ष समितीचा अध्यक्ष. आज या ठिकाणी कोतवली गावामध्ये ही सोनपत्रा नदीमध्ये MIDC कंपनीच्या माध्यमातून, या CETPच्या माध्यमातून भरपूरसं पाणी या ठिकाणी ह्या नाल्यातून दाभोल खाडीमध्ये जातं आहे. वारंवार या ठिकाणी MIDC, MPCB आणि CETPशी संपर्क साधूनसुद्धा आजही या ठिकाणी हीच घटना परत घडलेली आहे. कालच मला वाटतं पाईपलाईनचे नट तुटल्यानंतर ते नट रिपेअर केल्यानंतर पुन्हा या रात्री पुन्हा या नदीला पाणी एवढा जोसामध्ये पाणी जाते. वारंवार सांगून सुद्धा या ठिकाणी MPCB किंवा MIDCला कुठल्याही प्रकारचं किंवा CETPवर कुठलाही असर होत नाही. वारंवार आम्ही MPCBशी संपर्क साधतोय. आज या ठिकाणी या माध्यमातून आपण बघा ह्या ठिकाणी कशा पद्धतीनं पाणी या ठिकाणी या नदीतून आपल्या जगबुडीमध्ये जातंय आणि ह्याच्यावरती बऱ्याचशा शेतकरी आणि मच्छीमार लोकांवरती उपासमारीची वेळ येते. या ठिकाणी जर MPCBने जर ह्या ठिकाणी जर याच्यावरती ताबडतोब ॲक्शन न घेतली तर आम्ही अखिल दाभोलकाडी भोई समाज आपल्यासमोर उग्र आंदोलन करण्याचा इशारा देतोय. धन्यवाद.
रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातून एक गंभीर बातमी समोर येते आहे. शिरगाव आदिवासी वाडी आजही भीषण पाणी टंचाईचा सामना करत आहे. शासनानं कोट्यावधी रुपये खर्च केले असले तरी पिण्याच्या पाण्याची समस्या कायम आहे. विशेष म्हणजे सध्या दिवाळीचा सण सुरू असतानाही आदिवासी बांधवांना पाण्यासाठी वणवण करावी लागते. महाड MIDC कडून शिरगाववाडीला पाणीपुरवठा केला जातो, मात्र गेल्या 8 ते 10 दिवसांपासून हा पुरवठा एकतर कमी दाबानं होत आहे किंवा पूर्णपणे बंद आहे. त्यामुळे येथील आदिवासींना टँकर मागवून तहान भागवण्याची वेळ आली आहे. दुसरीकडे महाडमधील धरणे भरून वाहत असतानाही आदिवासी बांधवांच्या पाण्यासाठी संघर्ष करावा लागतोय, ही मोठी विटंबना आहे. महाड औद्योगिक क्षेत्रातील पाणीपुरवठा अधिकारी या गंभीर परिस्थितीकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचा आरोप आदिवासी बांधवांनी केला. कोट्यावधी रुपये खर्च करूनही पाणी टंचाई दूर न झाल्यानं येथील नागरिक आता हवालदिल झाले आहेत. दिवाळीच्या सुट्ट्या सुरू झाल्या असून कोकणातील निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेण्यासाठी मुंबई गोवा महामार्गावर पर्यटकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आहे. आपल्या गावी जाण्यासाठी मुंबईवासी आणि पर्यटक मोठ्या संख्येनं बाहेर पडल्यानं या महामार्गावर वाहतुकीचा मोठा ताण आला आहे. या गर्दीचा सर्वाधिक परिणाम माणगाव परिसरातील वाहतुकीवर दिसून आला. ढालगर फाट्यापासून ते थेट माणगावपर्यंत तब्बल 3 ते 4 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या वाहतूक कोंडीमुळे प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला. अनेक तासांपासून वाहने जागेवरच थांबल्यानं प्रवासाचा वेळ लक्षणीय वाढला आहे. कोकणातील दिवाळीचा उत्सव अनुभवण्यासाठी दरवर्षी अशी गर्दी होते, पण यंदा वाहतुकीच्या नियोजनाचं मोठं आव्हान उभं राहिलं आहे. वाहतूक सुरळीत करण्यासाठी पोलीस आणि वाहतूक विभाग प्रयत्न करत असले तरीही वाहनांची प्रचंड संख्या पाहता या परिस्थिती नियंत्रणात आणणे कठीण होत आहे. त्यामुळे प्रवाशांनी पर्यायी मार्गांचा वापर करावा किंवा प्रवासाचं नियोजन करताना वाहतूक कोंडीची शक्यता लक्षात घ्यावी, असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे.
पोलादपूर तालुक्यातील कोतवाल गणासाठी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीत 4 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर आरक्षण जाहीर झालं असून हा गण सर्वसाधारण वर्गासाठी खुला ठेवण्यात आला आहे. त्यामुळे राजकीय हालचालींना वेग आला असून इच्छुकांची नावे चर्चेत येऊ लागली आहेत. कोतवाल गणातील राजकारणात सध्या सर्वाधिक चर्चा असलेलं नाव म्हणजे भोगाव ग्रामपंचायतचे सध्याचे माजी सरपंच आणि सरपंच संघटनेचे अध्यक्ष राकेश उतेकर यांचं. त्यांनी गेल्या 10 वर्षात ग्रामपंचायतीवर आपली सत्ता कायम राखली असून स्थानिक पातळीवर सक्रिय भूमिका बजावली आहे. सामाजिक कार्यातही त्यांचा पुढाकार दिसून येतोय. विधानसभेला देखील सर्वाधिक लीड उतेकर यांच्या कोंढवी भागातून देण्यात आली. राकेश उतेकर हे सुशिक्षित असून राजकारणाचा चांगला अनुभव त्यांना आहे. त्यांनी आपली निष्ठा शिवसेना पक्षाकडे जाहीर केली असून पक्षाकडून अधिकृत उमेदवारी मिळवण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. या निवडणुकीत शिवसेनेतून इच्छुकांची संख्या वाढली असून सतीश शिंदे हे देखील सामाजिक कार्यात अग्रस्थानी असल्यामुळे ते चर्चेत आहेत. त्याचबरोबर विकास नलावडे, दगडू कदम तसेच अविनाश शिंदे यांनी देखील आपल्या इच्छुकतेची नोंद शिवसेना पक्षाकडे दिली असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. या सर्व घडामोडींच्या पार्श्वभूमीवर शिवसेना कोणाला उमेदवारी देते आणि कोतवाल गणातील जनतेचे प्रतिनिधित्व करण्याची संधी कोणाच्या पदरात जाते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातून एक मोठी राजकीय बातमी समोर येते. येथील भुवनेश्वर जिल्हा परिषद गट निवडणुकीत आता नवा ट्विस्ट आला आहे. या गटातून उमेदवारीसाठी अनेक नावं चर्चेत असताना आता माजी सरपंच अमित लक्ष्मण मोहिते यांच्या नावाला जोरदार पसंती मिळते. भुवनेश्वर, निवी आणि वरसे येथील तरुण तसेच ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी एकत्र येत राष्ट्रवादी काँग्रेसचे उपप्रदेशाध्यक्ष मधुकर पाटील यांच्याकडे अमित मोहिते यांना उमेदवारी देण्याची मागणी केली आहे. अमित मोहिते हे तरुण, तडफदार आणि असामान्य नेतृत्व म्हणून ओळखले जातात. त्यांच्यामुळे गटाचा विकास अधिक वेगानं होईल अशी भावना नागरिक व्यक्त करत आहेत. मोहिते यांच्या नावाची चर्चा सुरू होताच संपूर्ण तालुक्यात राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. यामुळे मयूर खैरे, विभा चोरगे, सुरेश मगर आणि खुद्द मधुकर पाटील यांच्या नावांची चर्चा होती. अमित मोहिते हे खासदार सुनील तटकरे यांचे विश्वासू आणि आवडते तरुण नेतृत्व मानले जातात. त्यामुळे आता पक्षाचे सर्वेसर्वा आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे अमित मोहिते यांना संधी देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. रोह्याच्या राजकारणात उत्सुकता शिगेला पोहोचल्याचं सध्या पाहायला मिळत आहे.
साहेब, आम्ही तुमच्याकडे यासाठी आलेलो आहोत की आमचे मित्र तरुण तडफदार आणि ग्रामपंचायतचा 9 वर्षाचा दांडगा अनुभव असलेले व्यक्तिमत्व आणि आमचे सर्वांचे एक जिवलग मित्र म्हणून आणि एक वर्ष का होईना पण तुमच्या आशीर्वादाने सरपंच पदाचा चांगला मान त्यांनी भूषवलेला आहे, चांगलं कार्य काम त्यांनी केलेलं आहे. अशा व्यक्तीला सुद्धा भुवनेश्वर जिल्हा गट म्हणजे भुवनेश्वरमधून उमेदवारी आहे भुवनेश्वर जिल्हा परिषदची, त्या परिषदमधून आमचे मित्र सन्माननीय माजी सरपंच श्री अमित शेठ मोहिते यांना जिल्हा परिषद ही उमेदवारी मिळावी, त्यांना सुद्धा या संधीचं सोनं करता यावं.
आहे.
निवडणुका आहेत, तरुण असतील, जुने असतील, सगळे कार्यकर्त्यांना निवडणुकीला आपल्याला संधी मिळावी अशी प्रत्येकाची रास्त अपेक्षा असते. त्याच्यातून त्यांनी कार्यकर्त्यांनी मागणी केली तर त्याच्यात काय अडचणीचा काय असेल आहे असं काय वाटत नाही.
तर त्याच्यात वाटत नाही मला.
कारण प्रत्येकजण हा कार्यकर्ता मोठा होण्यासाठी पक्षामध्ये जागा निर्माण करण्यासाठी झटत असतो.
स्वतःला मला
त्या पद्धतीने त्याची मागणी आलेली असेल तर ती स्वागतार्ह आहे. शेवटी निर्णय घेणारे जे आमचे आहेत ते पक्षाचे प्रमुख माननीय खासदार सुनील तटकरे साहेब आहेत. त्यांच्याकडे ज्या पद्धतीने जे उमेदवार असतील त्यांची सगळ्यांची नावं घेऊन एकत्र बसून मग ज्या त्याच्यामध्ये जो नाव ठरेल त्या पद्धतीने पुढचा उमेदवार पक्षाच्या दृष्टीने असेल आणि तो आम्ही सगळेजण त्या पद्धतीने साहेबांनी दिलेल्या उमेदवाराचं काम सर्वजण करू.
साहेबांच्या आणि आम्ही ते काम करण्यास.
रायगड जिल्ह्यातील रोह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची एक महत्त्वाची आढावा बैठक पार पडली. प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या बैठकीला मंत्री अदिती तटकरे आणि माजी आमदार अनिकेत तटकरे देखील उपस्थित होते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक महत्त्वपूर्ण मानली जात आहे. यावेळी माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी कार्यकर्त्यांना विरोधकांना आरेला कारेने उत्तर देण्याचं आवाहन केलंय, तर मंत्री अदिती तटकरे यांनी कार्यकर्त्यांनी आत्तापासूनच कामाला लागावं असं सांगितलंय. इच्छुकांना योग्य न्याय दिला जाईल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आहे. रायगड जिल्ह्यातील महाडमधील एका 76 वर्षीय ज्येष्ठ नागरिकाला वालावलकर रुग्णालयानं नवसंजीवनी दिली आहे. आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त श्रीकांत बापूसाहेब कांबळे यांना छातीत कफचा त्रास जाणवू लागल्यानं रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तपासणीत त्यांच्या मेंदूच्या उजव्या बाजूला 13 सेंटीमीटर लांब आणि 2.5 सेंटीमीटर रुंद इतकी मोठी रक्ताची गुठळी झाल्याचं निदान झालं. ही गंभीर स्थिती असल्यानं कुटुंबियांनी त्यांना तात्काळ चिपळूण डेरवण येथील वालावलकर रुग्णालयात दाखल केलं. प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर मृदुल भटजीवाले यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर जयेश गुजर, डॉक्टर धनंजय आणि त्यांच्या टीमनं ही गुंतागुंतीची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली. सुमारे 2 तास चाललेल्या या शस्त्रक्रियेनंतर अवघ्या एका तासात कांबळे बेशुद्ध अवस्थेतून शुद्धीवर आले. डॉक्टरांचे हे कौशल्य आणि रुग्णालयाच्या तत्पर सेवेमुळेच कांबळे यांना पुन्हा जीवनदान मिळाले आहे. त्यांच्या कुटुंबियांनी वालावलकर रुग्णालयातील डॉक्टर आणि संपूर्ण वैद्यकीय टीमचे आभार मानले आहेत. ही घटना वैद्यकीय क्षेत्रातील एक आदर्श उदाहरण बनली आहे.
आणि माझी शस्त्रक्रिया अगदी सोपी त्यांनी करून मला दिली. न्यूरो स्पेशालिस्ट भटजीवाले या डॉक्टरनी खूप मोठं कष्ट घेतलं आणि मला त्यांनी उभं केलं. असे डॉक्टर प्रत्येकाच्या आयुष्यात येवोत ही ईश्वरचरणी प्रार्थना. त्यांच्यामुळं अनेक रुग्णांना, अनेक लोकांना म्हणजे अनेक रुग्णाला, अनेक लोकांना फायदा होणार आहे. कोकणात एक सुसज्ज दवाखाना आपल्यासमोर असल्यामुळं मुंबई, पुण्याला किंवा अन्य कुठेही जाण्याची गरज वाटत नाही. ड्रेसिंग वगैरे त्यांनी स्वतःच केलं, मला त्याचं समाधान वाटलं. असे डॉक्टर आपल्या आयुष्यात आले म्हणून आयुष्यमान आपलं वाढलं असं मला वाटतं.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यासाठी एक आनंदाची आणि अभिमानाची बातमी आहे. दुबई येथील यशस्वी उद्योजक आणि खेडचे सुपुत्र बशीरभाई हजवानी यांची अल मदिना वेलफेअर असोसिएशनच्या अध्यक्षपदी पुन्हा निवड झाली आहे. MI Hajwani school आणि ज्युनियर कॉलेज चालवणाऱ्या या प्रतिष्ठित शैक्षणिक संस्थेच्या अध्यक्षपदी फेरनिवड झाल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. बशीरभाई हजवानी हे अनेक वर्षांपासून सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात मोठे योगदान देत आहेत. त्यांचे दुबईतील उद्योजक म्हणून असलेले यश तर सर्वश्रुत आहे, पण आपल्या जन्मभूमीशी असलेले त्यांचं नातं आणि येथील लोकांसाठी काहीतरी करण्याची त्यांची तळमळ विशेष कौतुकास्पद आहे. त्यांच्या दूरदृष्टीच्या नेतृत्वाखाली अल मदिना वेलफेअर असोसिएशनने शिक्षण आणि समाजसेवेत नेहमीच मोलाची कामगिरी केली आहे. या महत्त्वपूर्ण फेरनिवडीनंतर त्यांना संस्थेच्या संचालक मंडळाकडून आणि अनेक मान्यवरांकडून शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. दिवाळीनंतरच्या बळीप्रतिपदेच्या मुहूर्तावर कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यात खेड तालुक्यात पारंपरिक उत्साहाचा जल्लोष अनुभवायला मिळाला आहे. लोटे औद्योगिक वसाहतीत नजीकच्या असगणी मैदानावर खेड तालुका बैलगाडा संघटनेतर्फे भव्य बळीराजा नंदीपूजन सोहळा आणि सराव बैलगाडा स्पर्धा उत्साहात पार पडली. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर पुन्हा सुरू झालेल्या शर्यतीचा सराव पाहण्यासाठी पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. या स्पर्धेचं उद्घाटन खेड पोलीस ठाण्याचे निरीक्षक विवेक अहिरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी पारंपरिक खेळांना प्रोत्साहन देणं महत्त्वाचं असल्याचं सांगितलं. जिल्ह्यातीलच नव्हे तर जिल्ह्याबाहेरील शेकडो बैलगाडा मालकांनी मोठ्या उत्साहात या स्पर्धेत सहभाग घेतला. आपल्या कसलेल्या आणि जोशातल्या बैलांसह त्यांनी संपूर्ण मैदान दणाणून सोडलं. ढोल ताशांचा गजर, बैलांच्या टापांचा आवाज आणि प्रेक्षकांच्या घोषणांनी संपूर्ण परिसर भारलेला होता. नंदीपूजन आणि बैलगाडा शर्यतीनं संपूर्ण परिसरात उत्सवाचं आणि चैतन्याचं वातावरण निर्माण झालं होतं. पारंपरिक बैलगाडा शर्यतीचा सराव पुन्हा सुरू झाल्यानं ग्रामस्थांमध्ये आणि बैलगाडा शौकीनांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. दिवाळी पाडव्याच्या शुभमुहूर्तावर रायगड जिल्ह्यातील अलिबाग येथील चौंडी नाका एका अनोख्या परंपरेनं गजबजून गेला. पावसाळ्यानंतर एकत्र जमण्याची जुनी प्रथा जपून सजवलेल्या बैलगाड्या आणि घोडागाड्यांच्या जल्लोषानं परिसर भारून गेला. दरवर्षी दिवाळी पाडव्याला मापगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थ आपल्या बैलांचे आणि घोड्यांचे पूजन करून ही परंपरा साजरी करतात. हा दिवस म्हणजे केवळ एक उत्सव नाही, तर पावसाळ्यात थांबलेल्या बैलगाडा शर्यती पुन्हा सुरू होण्याचा संकेत असतो. शेतीप्रधान रायगडमध्ये बैल आणि घोड्यांना कुटुंबातील सदस्यांप्रमाणे जपलं जातं. या निमित्ताने त्यांचे आभार मानले जातात आणि येणाऱ्या वर्षासाठी त्यांचा आशीर्वाद घेतला जातो. यावेळी बैलगाडा मालकांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. नावाजलेल्या आणि प्रसिद्ध बैलजोड्या तसेच घोडागाड्या पाहण्यासाठी शर्यतप्रेमींनी मोठी गर्दी केली होती.
नमस्कार. सर्वप्रथम आपल्याला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण बघितलं असेल हजारोच्या संख्येने लोक इथे जमलीत, बैलगाड्या घोडागाड्या सजवल्यात. हे आज दीपावली पाडवा म्हणून हा सण आज साजरा केला जातो. इथे आजूबाजूच्या पंचक्रोशीतल्या गावातील सगळी लोक बैलगाड्या घेऊन घोडागाड्या घेऊन सजवून इथे लोक बघायला येत असतात. नेहमीच दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सगळे जमलेले आहेत आणि तुम्ही उत्साह बघू शकताय. धन्यवाद.
या दिवाळीनिमित्त मी आमचे सर्व बैलगाडीवान आणि बैलगाडीच्या शर्यतीत जे भाग घेणारे जे स्पर्धक आहेत त्यांना मी शुभेच्छा देतो आपल्या माध्यमाद्वारे. आमचा हा जो सण आहे दिवाळीचा, तो आजची जी बलिप्रतिपदा म्हणून जो आजचा जो सण आहे त्या दिवशी आम्ही सर्व लोक बैल बाहेर काढतो, त्यांची पूजा करतो, त्यांना जे पहिलं जोकड म्हणतो ना आपण ठेवतो, ते त्यांच्या गळ्यावर जोकड ठेवतो. आणि आजपासून जी बैलांची जोपासना केली जाते ते आत्ता प्रॅक्टिस चालू होणार. प्रॅक्टिस चालू झाल्यानंतर महिना दोन महिन्यानंतर शर्यतींना उतरवणार आणि मग ती शर्यत साधारण मार्च एप्रिलपर्यंत चालते. आणि ह्याच्या आधीची बैलांची तयारी म्हणजे अशी असते की पावसाळ्यात भातशेती होते, भातशेतीच्या वेळी नांगरकी लागते, ते आम्ही बैलांच्याद्वारे करतो आणि त्यानंतर बैलांची तयारी केली जाते ओल्या चाऱ्यावर आणि त्यानंतरचा जो सुरुवात आहे ते आजची आमची बैलगाडीची सुरुवात आहे.
नमस्कार. आपल्याला माहिती असेल हा महाराष्ट्रातला kokan विभाग आणि ह्या kokan विभागात शेतीप्रधान जी संस्कृती आहे त्या आपल्याला माहिती असेल पावसाळ्यामध्ये जी आमचे बैल आहेत किंवा जी आमची जनावरं आहेत ही नेहमी आपल्याला माहिती असेल तर ती शेतीसाठी वापरली जातात. आणि त्या प्रदीर्घ काळानंतर ज्यावेळेला हा बलिप्रतिपदेचा सण येतो त्या दिवशी नवीन वर्षाच्या पाडव्याच्या निमित्ताने आम्ही आमचे जे बैल आहेत किंवा जे आमचे घोडे असतील किंवा इतर जे आमचे प्राणी आहेत ह्यांना आम्ही सजवतो आणि सजवून आम्ही त्यांची पूजा करतो. आमच्या मुलांप्रमाणे आम्ही त्यांची देखभाल करतो. आणि ह्या सर्व जे आता आपल्या भागात आपल्याला माहिती असेल की बैलगाडा शर्यत ही फार हौशीने अख्ख्या महाराष्ट्रामध्ये केली जाते आणि त्यात kokan पट्ट्यात ह्या जो आपला समुद्र किनारा आहे, जो सागरी जो किनारा आहे त्या किनाऱ्यावरती देखील भरपूर शर्यती होतात. आणि आजपासून ह्या ज्या सजवलेल्या बैलगाड्या आहेत हे बैलांचे आम्ही आता तयारीला आम्ही सुरुवात केलेली आहे आणि आता पुढे साधारण आमचा मार्च महिन्यापर्यंत ह्या शर्यती चालू होतील. आणि ही परंपरा जी आहे ती अनेक वर्षांपासून, म्हणजे मला देखील आठवत नाही कारण अनेक वर्षांपासून ही परंपरा चालू आहे. परंतु बलिप्रतिपदेच्या दिवशी सर्व आमचे बैलगाडीचे मालक असतील, चालक असतील, सर्व रसिक असतील, सर्व बैलगाडी प्रेमी असतील आणि प्रेक्षक देखील बहुसंख्येने ह्या इथे उपस्थित होतात आणि सर्व मिळून आम्ही आनंदाने हा जो सण आहे आजचा बलिप्रतिपदेचा तो साजरा करतो.
कुडाळ तालुक्यातील नेरूर पंचक्रोशी परिसर आज पारंपरिक शेतकरी संस्कृतीच्या उत्सवाने रंगून गेला. रणझुंजार मित्रमंडळ आणि युवा उद्योजक रुपेश पावसकर यांच्या वतीनं भव्य बैल सजावट स्पर्धेला शेतकरी बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. उद्योजक रुपेश पावसकर यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालं. पंचक्रोशीतील तब्बल 21हून अधिक शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना पारंपरिक वेशभूषेत सजवून या स्पर्धेत सहभाग घेतला. रंगीबिरंगी फुलांच्या माळा आणि ग्रामस्थांच्या उत्साहानं नेरूर चव्हाटा परिसर अक्षरशः फुलून गेला होता. यावेळी रुपेश पावसकर यांनी शेतकरी वर्गासाठी कायम झटत राहणार असल्याची ग्वाही दिली. शेतकऱ्यांचा उत्साह पाहून पावसकर यांनी समाधान व्यक्त केलं आणि शेतकऱ्यांसाठी सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलंय. गावोगावीचे शेतकरी आणि प्रेक्षकांनी मोठ्या उत्साहात या सोहळ्याचा आनंद लुटला.
स्पर्धा भरतवाली भावना म्हणजे शेतकरी वर्ग जो आपल्या मुलाप्रमाणे या पाड्यांना पाळतो, म्हणजे एवन असं कोण कर, पण इथला कोकणातला शेतकरी आहे त्याच्या जीवावर आपण शेती करतो आणि ते अन्न आहे ते आपल्याला भेटतं. त्या ठिकाणी 21 स्पर्धकांनी भाग घेतला होता. इथले रणझुंजार मित्रमंडळ आहेत, ते सगळे शेतकरी वर्गच आहे आपला, त्यांनी हे आयोजन केलेलं आहे. भविष्यात त्यांच्या पाठी त्यांचे जे काय अडचणी आहेत, ठामपणे उभा राहणार, त्यांचे प्रश्न आहेत ते वरिष्ठ पातळीपर्यंत मंत्रालयापर्यंत येऊन कुठे असतील ते मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. नाही, अजून काय तो निर्णय घेतलेला नाही आहे. शेवटी मला जर लढायचं तर इतरांना विचारावं लागेल, त्यानंतरच निर्णय घ्यावा लागेल. मेहनत म्हणजे ते आता एक लक्षात घ्या, हे जे बैल आहेत ना, हे खरोखर शेतकरी आपलं सगळं हे करून इथे का मेहनतीचा विषय, एकदा आम्ही हाक दिली शेतकऱ्यांनी की हजारो संख्येने शेतकरी वर्ग जमा होतो आणि भविष्यात ते होणार आहे. नाही, असं काय नाही. इथे नेहरू गावामध्ये आमचे असंख्य असे पाडे मालक आहेत आणि ते पाडे या ठिकाणी आपले जतन करतात. नेहरू विभागातील भालावलं असेल, केनवण असेल किंवा कवटी आपलं उमरमध्ये सरंबळ असेल, या असंख्य गावातून इथे येत असतात.
राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार किरण सामंत यांनी यंदाची भाऊबीज अत्यंत अनोख्या आणि भावनिक पद्धतीने साजरी केली आहे. लांजा येथील जानकीबाई तेंडुलकर महिला आश्रमात जाऊन त्यांनी या महिला भगिनींसोबत भाऊबीजेचा सण साजरा केला. यावेळी आमदार किरण सामंत यांनी महिला आश्रमातील सर्व भगिनींना भाऊबीजेच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. त्यांनी स्वतः महिलांना मिठाई वाटप करून त्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवला. आपल्या कुटुंबापासून दूर असलेल्या किंवा ज्यांना भाऊ नाही अशा महिलांना भाऊ मिळाल्याचा आनंद यावेळी अनुभवायला मिळाला. या प्रसंगी महिला आश्रमातील सर्व महिलांनी आमदार सामंत यांना आपल्या भावाप्रमाणे ओवाळणी केली. हे दृश्य पाहून उपस्थितांचे डोळे पाणावले. एक अत्यंत भावनिक आणि हृदयस्पर्शी वातावरण यावेळी निर्माण झालं होतं. सण उत्सव हे केवळ आपल्या कुटुंबापुरते मर्यादित न ठेवता समाजातील वंचित घटकांसोबत साजरे केले तर त्याचा आनंद द्विगुणित होतो, हा संदेश आमदार किरण सामंत यांनी आपल्या कृतीतून दिला आहे. त्यांच्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. दिवाळी म्हटलं की घराघरात पणत्या आणि दिव्यांची रोषणाई, पण रत्नागिरी जिल्ह्यातील खेड शहरात दिवाळीनिमित्त एक आगळं वेगळं आणि ऐतिहासिक आकर्षण पाहायला मिळत आहे. खेड येथील काही तरुणांनी एकत्र येऊन इतिहासाला जिवंत ठेवण्याचा अनोखा प्रयत्न केला. या तरुणांनी राजगड किल्ल्याचा हुबेहूब देखावा साकारलाय. दिव्यांच्या लखलखत्या प्रकाशात उजळलेला हा देखावा पाहणाऱ्यांना थेट शिवकालीन इतिहासात हा देखावा घेऊन जातो. याचाच आढावा घेतलाय माझे कोकणने.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघताय कोकणातील नंबर 1 न्यूज चॅनल माझे कोकण. मी शुभम. खरं तर सध्या संपूर्ण महाराष्ट्राभर दिवाळी अतिशय जोरात साजरी केली जाते. मित्रांनो, दिवाळीचा सण म्हणजे प्रकाश, आनंद आणि परंपरेने जपले जाणारे आपले नातेगोती. तेच नातेगोती जपता आता एक सण आपण आज साजरा करतो आणि त्या सणामध्ये एक अनोळखी अशी जमवण असते, ती म्हणजे किल्ल्यांची. मित्रांनो, दिवाळी म्हटलं की जसा आनंद येतो, प्रकाश येतो, आपली पारंपरिकता येते आणि ह्याच पारंपरिकचं उत्तम उदाहरण किंवा भाग म्हणजे हा किल्ला. आता आपण शिवतर रोडमध्ये आहोत. मित्रांनो, किल्ले हे आपल्या लहानपणापासून बघत आलेल्या ह्या सर्व गोष्टी आहेत. ह्या ऐतिहासिक गोष्टी जेव्हा आपण स्वतः आपल्या आजूबाजूचे मित्रमंडळी असतील, आपल्या बाजूचा जो आदर्श वर्ग असेल, तेव्हा जो जोपासतो ती कला, ती संस्कृती जेव्हा पुढे नेण्याचा प्रयत्न करत असतो तेव्हा एक नवीन तरुणी ह्यामध्ये उभारत असते. आणि ह्याच तरुणीचा भाग म्हणून आता आपण शिवतर रोडवरती आहोत. शिवतर रोडमधील जे सगळे तरुण मित्र आहेत, जे मावळे आहेत महाराजांनी, त्यांनी एक असा भव्य दिव्य असा किल्ला या ठिकाणी बनवलेला आहे. आता अगदी हाताने बनवलेला आहे. ह्या नेमकं किल्ल्याबद्दल काय त्यांच्या मनामध्ये भावना आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत. ही जी किल्ल्याची कल्पना आहे ती कशा प्रकारे सुचली?
तर आम्ही आता बघत आहोत, आपण या आत्ताच्या जनरेशनला सगळे मोबाईलचा यूज करतात वगैरे, कोणी किल्ले बनवत नाही आणि जरी बनवले तरी छोटे मोठे प्रत्येकजण एका घरातून एकच बनवतो, दगड टाकून असं तसं करतो. तर आम्ही कल्पना सुचवली की सगळ्यांनी मिळून बनवायचा, पण असा बनवायचा की हुबेहूब तो किल्ला आपल्याला आल्या क्षणी वाटला पाहिजे. इथे आल्या क्षणी.
ह्या किल्ल्याचं नाव काय, किल्ल्याचं थोडक्यात वर्णन कर.
किल्ल्याचं नाव आहे राजगड. सर्वप्रथम ह्या किल्ल्याला तीन माच्या आहेत, पद्मावती माची, सुवेळा माची आणि संजीवनी माची. ह्या तीन माच्यांवर हा किल्ला उभा आहे आणि हा किल्ला स्वराज्यामध्ये गेली 23 वर्ष स्वराज्याची राजधानी म्हणून संबोधला जात होता. खरं तर महाराजांना किल्ला सोडायचा नव्हता, पण त्यावेळची परिस्थिती तशी होती की हा किल्ला सोडून महाराजांना मोहिमा आखून दुसऱ्या ठिकाणी दुसरे किल्ले जिंकण्याचा प्रयत्न करायचा होता. त्यामुळे राजांनी हा किल्ला सोडून रायगडावर आपलं अस्तित्व निर्माण केलं. आपण हा पाहत आहोत आपला देखावा. आम्ही राजगड हुबेहूब बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही सुवेळा माची आहे, त्या प्रकारचीच आम्ही माची बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यासमोरचे हत्ती प्रसर म्हणून आहे आणि त्या हत्ती प्रसराच्या वरतीच हा झुंजार बुरुज म्हणून या बुरुजाला ओळख दिलेली आहे. तुम्ही ते पाहू शकता हा बाले किल्ला, किल्ल्याचा उंचवटाचा भाग जो की बाले किल्ला, जिथे लोकांची सदर, ज्या ठिकाणी मंदिर पण आहे, जननी मंदिर सदर आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी सगळं आहे.
मंदिर पण आहे तिथे,
आणि इकडे तुम्ही पाहू शकता पद्मावती माची. ह्या माचीचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या माचीवर पद्मावती देवीचं मंदिर आहे, त्यामुळेच त्या माचीला पद्मावती माची म्हणून संबोधलं आहे.
मंदिर आहे. मित्रांनो, जर बघितलं तर छोटी छोटी जे मंदिर आहेत, रामेश्वर मंदिर आहे, जसे जसं सुंदर असं त्यांनी एक बॅनर इथं लावलेला आहे, जेणेकरून ते लोक म्हणजे जे प्रेक्षक बघायला येतील त्या प्रेक्षकांना पण देखील कळलं पाहिजे. अजून काय काय याच्यामध्ये असे प्रकार आहेत? दरवाजा, मुख्य दरवाजा.
अजून यामध्ये मुख्य प्रकार असा आहे की ती तुम्ही माची पाहू शकता, संजीवनी माची. त्या माचीला दोन तटबंदी आहेत, त्या तटबंधांच्या आतून एक मावळा जाईल अशी वाट केलेली आहे. त्यावेळेचं ते नियोजन महाराजांनी कशा प्रकारे केले ते पाहू शकता.
आणि त्या माचीला बाहेरून अजून एक्स्ट्राची तटबंदी केलेली आहे, कारण जर समजा बाहेरची तटबंदीला शत्रुवारे धोका झाला तर आतली तटबंदी हां केलेला आहे.
आतली तटबंदी कशी असेल हे दाखवण्याचा तू हुबेहूब प्रयत्न केला. नक्कीच मित्रा, खूप खूप चांगला असा प्रयत्न केलेला आहेस. हा किल्ला बनवताना तुला किती दिवस लागले आणि हा किल्ला बनवताना तू काय काय वस्तू वापरल्यास, ज्या तू म्हणतोस की नैसर्गिक पूरक अशा वस्तूंनी हा किल्ला बनवल्यास, तर कुठल्या कुठल्या त्या गोष्टी आहेत?
तर हा किल्ला आम्हाला बनवायला सर्वप्रथम 9 दिवसांचा कालावधी लागला आणि या किल्ल्यामध्ये आम्ही खाली जांभ्याचा थर दिलेला आहे आणि त्याच्यावरती पिशव्या भरून म्हणजे मातीच्या पिशव्या भरलेल्या आहेत, त्यांनी आमची हाईट डायरेक्ट उचलून आलेली आहे. आणि त्याच्यावरती नंतर चादरीचा वापर करून आपण चादर हातरलेली आहे आणि त्याच्यावरती चिखलाचा थर लावलेला आहे.
नक्कीच मित्रांनो, खरंच खूप खूप छान असा हा किल्ला आहे. खेडवासियांना नेहमी आव्हान असेल की हा एकदा किल्ला येऊन तुम्ही बघा. खूप अशी छोटीच जागा आहे, पण या जागेमध्ये संपूर्ण राजगड कसा असतो, कसा आहे आणि कसा होता याचं संपूर्ण जागतिक आणि हुबेहूब उदाहरण या तरुणांकडनं मांडण्याचा प्रयत्न आहे. असं जन्नी मातेचं मंदिर असेल, किल्ले मातेचं मंदिर असेल, छोट्या छोट्या गोष्टी त्यांनी देखील इथं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर इतिहास ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि ही इतिहास जपण्याचंच काम या दिवाळीच्या मार्फत हे सगळे शिवरायांचे मावळे करतात. कॅमेरामन सागरसह मी शुभम, माझे कोकण, खेड.
याचा बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.